शहर विकास विभागाकडून आर्थिक लाभाचे निर्णय. ठाणे महापालिकेच्या शहर विकास विभागातर्फे शहराच्या विकासाचे निर्णय न घेता व्यक्तिगत आर्थिक हिताचे चुकी चुकीचे निर्णय घेतले जात असल्याचा गंभीर आरोप शिंदे सेनेचे आमदार प्रताप सरनाईक यांनी केला. शहर विकास विभागाच्या गलथान कारभारावर लक्ष ठेवावे अशी मागणी त्यांनी आयुक्त सौरभ राव यांच्याकडे निवेदनाद्वारे केली. विहंग व्हॅली ते हावरे सिटीपर्यंतचा चाळीस मीटरचा रस्ता हा ग्रीन झोनमधून वळविण्यात आला असून विकासकांच्या फायद्याच्या दृष्टीने या रस्त्यावरील आर झोनचा चटई निर्देशांक व आर झोनचे नियम धाब्यावर बसून विकासकांना आर झोनचा फायदा दिला आहे. घोडबंदर रोडवरील पातलीपाडा येथील हिरानंदानी वनशेजारील जागेवर आदिवासी जमीन तसेच सनद व यू एल सी कायद्याअंतर्गत अनेक त्रुटी असल्यामुळे तत्कालीन आयुक्त संजीव जयस्वाल यांनी सदरचे प्रकरण नामंजूर केले होते. परंतु आता सदरच्या भूखंडावरील बांधकामाचे नकाशे नियमबाह्य मंजूर केल्याचा दावा सरनाईक यांनी केला. शिवाजीनगर येथील निळकंठ हाईट्स या सोसायटीचा एफ एस आय त्याच सोसायटीच्या मोकळ्या भूखंडावर उभारण्यात येत असलेल्या प्रकल्पात विकासक वापरत असल्याची तक्रार सोसायटीच्या सभासदांनी दिली असतानाही त्याकडे लक्ष दिले जात नाही. तसेच या भूखंडावर असलेले हाऊस फॉर डी हाऊसची घरे महानगरपालिकेच्या ताब्यात आलेली नाहीत, याकडे त्यांनी लक्ष वेधले.